गावी साहेब ये अपना सब कल्पना है खासदार है भारतीय जनता पार्टी एक पवनकुले साहब गावीर साहब दुपट्टा लेनता पार्टी में स्वागत कर आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहब आज पवनकुले साहब गावीर साहब भाजपा प्रवेश गांधी साहेबांचं मनापासून भारतीय जनता मार्गे स्वागत करतो यानंतर विनंती करतो की त्यांनी माननीय प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी आणि ज्यांचा आत्ताच भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश झाला किंवा पुनर्प्रवेश झाला असे डॉक्टर राजेंद्र गावितजी आपल्या सर्वांना कल्पना आहे की दोन हजार अठरा साली पालघरच्या बाय इलेक्शनमध्ये डॉक्टर राजेंद्र गावित हे भारतीय जनता पक्षाचे खासदार म्हणून निवडून आले होते दोन हजार एकोणीस साली ज्यावेळी शिवसेनेशी आमची युती झाली त्यावेळी शिवसेनेने त्या ठिकाणी पालघर सीट आम्हाला द्या अशा प्रकारची अट ठेवली होती त्यावेळी पालघरची जागा आम्ही त्यांना दिली त्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की उमेदवारासहित द्या आम्हाला उमेदवारी पाहिजे आहेत तर आम्ही डॉक्टर राजेंद्र गावितांना त्यावेळी विनंती केली की के तुम्ही शिवसेनेच्या जागेवर उभे राहा आणि त्यांनी ती विनंती मान्य केली आणि शिवसेनेकडनं ते खासदार म्हणून निवडून आले आता दोन हजार चोवीसला म्हणजे मध्यंतरीच्या काळात जी काही शिवसेनेतली स्थित्यंतर झाली त्यामध्ये सन्मान्य एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्यासोबत साहेब हे त्या ठिकाणी राहिले आणि आता दोन हजार चोवीस साली पालघर मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा ही जागा भारतीय जनता पक्षाला मिळाली आणि त्यावेळी डॉक्टर राजेंद्र गावित यांच्याशी आमची चर्चा झाली आणि पक्षाने असा निर्णय केला की डॉक्टर राजेंद्र गावित यांचा उपयोग हा महाराष्ट्रामध्ये आम्हाला अधिक आहे आणि एक त्यांचा जो काही जुना अनुभव आहे मंत्री म्हणून आमदार म्हणून तर जेवढा पक्षाला त्यांचा उपयोग हा राज्यामध्ये होऊ शकतो तेवढा कदाचित दिल्लीमध्ये होणार नाही कारण दिल्ली ते खासदार म्हणून ते काम करतील चांगलं काम केलं त्यांनी पण महाराष्ट्रात अधिक स्कोप आहे अधिक ठिकाणी जाऊ शकतात अधिक संपर्क आहे आणि सरकारमध्ये मंत्री राहिलेले असल्यामुळे कनेक्ट आहे प्रशासनाची माहिती आहे आणि म्हणून मग त्यांच्याशी चर्चा आम्ही केली आणि त्यांनी देखील त्याला होकार दिला आणि म्हणून मग आम्ही त्यांच्या संमतीनेच आमचे उमेदवार त्या ठिकाणी बदलले आणि डॉक्टर हेमंत सवरा यांना उमेदवारी दिली आणि टेक्निकली गावित साहेब हे शिवसेनेत असल्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांशी मी चर्चा केली की मागच्या काळात आम्ही गावित साहेबांना तुम्हाला दिलं होतं पण आता नवीन परिस्थितीमध्ये त्यांना पुन्हा आम्हाला भारतीय जनता पक्षात घ्यायचं आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील त्याला संमती दिली कारण जुना इतिहास त्यांना माहिती होता की त्या काळात आम्ही त्यांना शिवसेनेकडे दिलं होतं आणि म्हणून आज डॉक्टर गावितांचा पुनर्प्रवेश हा भारतीय जनता पक्षामध्ये होतोय माननीय अध्यक्षांनी त्यांना प्रवेश दिलेला आहे त्यांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो सर्वप्रथम राज्याचे उपमुख्यमंत्री त्याचप्रमाणे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब मी मी मनापासून आभार आभार व्यक्त करतो तर म्हणजे या ठिकाणी फडणवीस साहेबांनी एक माझ्या बाबतीमध्ये दोन अठरा पासून तर दोन हजार चोवीस पर्यंतचा असलेला जो प्रवास आहे या बाबतीमध्ये एक विस्तृत या ठिकाणी त्यांनी आपल्या आहे खरं म्हणजे दोन हजार मध्ये जेव्हा मी काँग्रेसमधनं फडणवीस साहेब आणि गिरीश महाजन साहेबांनी त्या ठिकाणी विनंती केली आणि त्यानुसार मी दोन हजार मध्ये प्रवेश केला अठराची निवडणूक आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की अत्यंत कृशिअल अशा प्रकारची त्या ठिकाणी निवडणूक झाली अत्यंत चुरशीची अशा प्रकारची निवडणूक त्यानंतर काही टेक्निकल याच्यामुळे साहेबांनी आग्रह केला की पालघरचे सीट आम्हालाच पाहिजे आणि त्या त्यानुसार त्या ठिकाणी फडणवीस साहेबांबरोबर त्या ठिकाणी चर्चा केली फडणवीस साहेबांनी सांगितले की कुठल्याही पक्षातून का नाही असेल परंतु खासदारकी ही महत्वाची आणि त्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी मी त्या शिवसेनेत प्रवेश केला आता या ठिकाणी शिंदे गटामधनं या ठिकाणी मी खासदार म्हणून अडीच वर्ष या ठिकाणी काम केलं परंतु आता या ठिकाणी दोन हजार चोवीसमध्ये या ठिकाणी बडावसाहेब साहेबांनी साहेबांसह चर्चा केली त्यांनी सांगितलं की आई साहेब आपण या ठिकाणी एक राज्यामध्ये त्या ठिकाणी मला तुमची आवश्यकता वाटते की आदिवासी समाजासाठी तुम्ही जे काही काम ने? गेल्या वीस पंचवीस वर्षापासून असलेला अनुभव निश्चितच या राज्यामध्ये त्याचा चांगला एक उपयोग होईल आणि त्या ठिकाणी आपण एक डॉक्टर हेमंत सौरांना या ठिकाणी आपण त्या ठिकाणी त्यांना उमेदवारी देतो आहोत आणि सेफ्टी राजकारणामध्ये त्या ठिकाणी काही तडजोडी करावी लागतात आणि त्यानुसार त्या ठिकाणी मी सुद्धा कारण माझा फडणवीस साहेबांवरती माझा विश्वास आहे कारण त्यांनी दिलेला शब्द जो आहे ते त्या ठिकाणी ते अंतिम पाळतात आणि त्यांनी सांगितलं की गावी सर्व आपण राज्यामध्ये या ठिकाणी आपण राहिलं पाहिजे आणि त्यानुसार या ठिकाणी मी तो निर्णय घेतलेला आहे आणि आज मी खरं म्हणजे घर वापसी काय म्हणतो पण सर्व या ठिकाणी मी आलेलो आहे आणि खरोखरच निश्चितच मला या ठिकाणी मला आनंद होत आहे आणि राज्याचे मुख्यमंत्रीसुद्धा एकनाथ साहेबांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद त्यांनी त्यांनीसुद्धा मला त्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी सुद्धा त्यांनी मला म्हणजे भरपूर या ठिकाणी मला मदत केलेली आहे आणि एक महायुतीचा एक म्हणजे <coughs> महायुतीमध्ये आम्ही आपल्या शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी असं तिथे घटक पक्ष असल्यामुळे या ठिकाणी मी शिंदेसाहेबांनाही मनापासून धन्यवाद येईल आणि त्यांनीसुद्धा

प्रधानमंत्री आवास योजना इसकी लिस्ट निकालेंगे तो इसमें बड़े पैमाने पर मुस्लिम समाज के अल्पसंख्यक समाज के लोगों को घर मिला है आप उज्वला गैस की अगर लिस्ट निकालोगे तो आपको यही दिखेगा आप अगर शौचालय की लिस्ट निकालोगे तो आपको यही दिखेगा मोदी सरकार की कोई भी योजना आप निकाल दीजिए उसमें बहुत बड़े पैमाने पर मुस्लिम समाज को और अल्पसंख्यक समाज को फायदा हुआ है मूल रूप से सोच का अंतर यह है कि कांग्रेस ये कहती है कि देश के रिसोर्सेज पे पहला अधिकार मुस्लिमों का है और भारतीय जनता पार्टी और मोदी जी कहते हैं कि देश के रिसोर्सेज पे पहला अधिकार गरीबों का है उसका धर्म जाति भाषा न देखते हुए जो भी गरीब होगा उसको हक मिलना चाहिए तो मुझे लगता है बिल्कुल फंडामेंटल बात जो मोदी जी ने कही है यही देश को आगे ले जा सकती है कांग्रेस का जो डिवाइजिव पॉलिटिक्स है इसके कारण देश एक बार बढ़ चुका है और उसी प्रकार की भावनाओं का रोपण इस देश में करने की कोशिश वापस कांग्रेस कर रही है मुख्यमंत्री ने

पण ते काही करू शकले नाहीत आणि त्या अडीच वर्षाच्या काळात ते मला थांबवू शकले नाहीत ते मला दबाव आणू शकले नाहीत त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं त्यातला ही गोष्ट अगदी खरी आहे की त्यांचा प्लॅन होता त्यांनी प्रयत्न केला होता मुंबईमध्ये एका सिकींना आणलंच या अटीवर होतं की त्यांनी देवेंद्र फडणवीसला अटक केली पाहिजे नंतर त्यांचं काय झालं तुम्हाला माहिती आहे मला काय अटक करू शकले नाहीत ते भेटीच माझं मत आहे की बाँगी। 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 आए, बाँगी। बाँगी। है कि याला फक्त मी इमोशनल टॅक्टिक्स म्हणेल निवडणुकीमध्ये काही भावनिक स्ट्रॅटेजीज असतात त्यापैकी एक एक हा आहे तथापि मी याच्यावर याकरता टिप्पणी करणार नाहीत की शेवटी शत्रू तर नाही आहेत राजकीय विरोधकच आहेत आणि भाऊ बहिणच आहेत त्यामुळे का गेले का नाही गेले हे आपल्याला नंतर समजेल मला असं वाटतं फार चांगलं उत्तर त्यांनी दिलं आहे कारण शेवटी आई असणं आणि आई पाठीशी असणं यापेक्षा मोठा आशीर्वाद काय असू शकतो ज्या प्रकारे, प्रकारे असं चित्र तयार करण्यात आलं की अजित दादा एकटे पडले आहेत परिवाराने त्यांना वाळीत टाकलंय सगळ्यांनी मिळून त्यांना एकटं पाडलाय त्या पार्श्वभूमीवर मा का आशीर्वाद इससे क्या आहे सर लालू यादवने मुसलमानो आरक्षण मिळणार हे लोक भारत के संविधान के खिलाफ है क्योंकि संविधान सभा में जिस समय आरक्षण का निर्णय हुआ उस समय पूरी डिबेट के बाद संविधान सभा ने यूनैनिमसली ये निर्णय किया कि इस देश में धर्म के आधार पर आरक्षण नहीं दिया जा सकेगा और भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी ने बहुत स्पष्टता के साथ संविधान में इस प्रकार की धाराएं तैयार की जिसमें कहीं पर भी धर्म के आधार पर आरक्षण नहीं दिया जा सकता लेकिन इंडिया अलायंस को संविधान बदलना है ये संविधान को बदलना चाहते हैं इसलिए इस प्रकार की बात करते हैं। देखिए इस देश में डिक्टेटरशिप हमने 1975 में देखी 1975 में जिसमें पूरे देश का अपोजिशन दो साल जेल में रहा तो जिनके खून में डिक्टेटरशिप है वो हमारे ऊपर कोई आरोप लगाए उसका मतलब क्या है विजय वडेट्टीवार की जांच होनी चाहिए ऐसा कहा है ना जो है अरे भाई जांच करनी है ना तो विजय वडेट्टीवार की करनी पड़ेगी ये किससे मिलकर आ रहे हैं क्योंकि पाकिस्तान की भाषा बोल रहे हैं कहीं उनके कोई संपर्क में तो नहीं आ गया ये पाकिस्तान की भाषा है पाकिस्तान ने भी यही बात कही थी लेकिन बाद में न्यायालय में पाकिस्तान को मुखी खानी पड़ी न्यायालय में स्पष्ट हुआ किस प्रकार से सारी साजिश पाकिस्तान ने रची थी किस प्रकार से कसाब ने न केवल करकरे जी को शहीद किया बल्कि हमारे सैकड़ों लोगों को मार दिया और मुझे आश्चर्य लगता है कि जिस प्रकार से कांग्रेसी बात करते हैं मैं तो स्पष्ट रूप से कहता हूं हम लोग उज्जवल निकम के साथ है और कांग्रेस अजमल कसाब के साथ है आणि माझी माझी ही मागणी आहे विजय वडेट्टीवार जे काही बोलले त्याच्याशी उद्धव ठाकरे सहमत आहेत का ते का तोंड बंद करून बसले आहेत या ठिकाणी केवळ काही मतांच्या चालना करता उद्धव ठाकरे तोंड बंद करून बसले आहेत आणि उज्ज्वल निकम यांच्या संदर्भात शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी भूमिका मांडली होती आणि त्यांनी त्यांचं अभिनंदन केलं होतं आज पाकिस्तान धार्जिणं त्या ठिकाणी स्टेटमेंट हे त्यांचे पार्टनर करतायत आणि हे तोंड बंद करून बसले आहेत मतांकरता उद्धव ठाकरे लाचार आहेत